आपण बाहेर फिरायला गेलो असताना किंवा रेल्वे स्टेशन, बस स्टॉप, चौक, उद्यानं अशा बऱ्याच ठिकाणी आपल्याला महापुरुषांची आणि योद्ध्यांची स्मारकं पाहायला मिळतात. या स्मारकांमध्ये हे योद्धे घोड्यावर बसलेले दाखवतात, कारण की घोड्याला भारतीय समाजामध्ये धर्म आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं आणि ही स्मारकं त्या योद्ध्याच्या धाडस आणि शौर्याचं प्रतीक म्हणून बांधलेली असतात. याच घोड्यांचं काही वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहेत का? या अनेक स्मारकांमध्ये घोड्यांचं विशेष महत्त्व असतं आणि ह्या घोड्यांचे पायांचंही विशेष महत्त्व असतं. इतिहासतज्ञ आणि काही जुन्या पुस्तकांतील संदर्भानुसार या गोष्टींचा स्मारक बांधताना विचार केला जातो. ज्या स्मारकामध्ये घोड्याचा पुढचा एक पाय हवेमध्ये असतो तिथं असा संदर्भ मानला जातो की ह्या योद्ध्याच्या खूप लढाया झाल्या होत्या, परंतु योद्ध्याचा मृत्यू लढाईच्या दरम्यान झाला नव्हता. ज्या घोड्याचे पुढचे दोन पाय हवेमध्ये असतात तिथे असं मानलं जातं की योद्ध्याच्या खूप लढाया झाल्या आणि योद्ध्याचा मृत्यू देखील लढाईमध्येच झाला. ज्या घोड्याचे चारही पाय जमिनीवर असतात तिथे असं मानलं जातं की हा योद्धा नैसर्गिकदृष्ट्या मरण पावला.